बघा उगाच काय कळ नाही, काय करावं काय ते पण कळ नाही डोक्याला.
का बसलाय निवांत इथं हसत खेळत एवढं?
हसते का दिसेना का तुम्हाला?
म्हणूनच म्हणलं एवढं हसत खेळत कशा पाय बसला इथं? हा, कशाचं एवढं टेन्शन आलं की एवढं हसायला लागला? काय तुला बोलण्यातच मजा नाही, चवच नाही काय? काय झालंय का एवढं उदास?
हो, ते दादाला बरं वाटत नाही, चक्कर येतोय म्हणतोय आता.
त्याला न्यायचं आहे बघा दवाखान्यात आज. काय करायचं, कोंबडा किती काय म्हणते ती. तसं त्याला अगोदरच सर्दी आली होती, सर्दी नॉर्मल ताप, पण त्या तिच्यापासून जास्त झालंय. दोन वेळा आणलंय दवाखान्यात नेऊन, पण आता काय झालंय, त्याचं पोट दुखायला लागलंय आणि छाती सर्दीनं गच्च झाली आणि ते असं शिकं फिकरले डोकं चकरतंय.
गच्च झाले.
मग ते डोकं चकरलं की त्याला अशी चक्कर आल्यागत होती, चक्कर आल्यागत होती, म्हणून ती म्हणते मला सारखं असं चालायला लागलं, फिरवल्यागत होतं.
रात्री काल तर सोमवार होता, कोरभर चपाती सुद्धा त्यानं खाल्ली नाही. परत वाटायला उगाच त्याला सोमवार धरू दिला. सकाळी धरणं पण काय खाल्लं नव्हतं, संध्याकाळी पण त्यानं नुसतं जेवाय बसलं की म्हणला मग माझ्या पोटात लागले दुखायला. परत त्याला मोबाईल लावून दिला आणि मी 4-5 घास त्याला म्हणलं मलाच वाईट वाटायला लागलं म्हणून स्वयंपाक करता करता तसंच ठेवलं आणि त्याला 4-5 घास म्या चारलं, तेवढं 4-5 घास खाल्लं त्यानं. आज सकाळी म्हणला मम्मी तिखट तर काय सुद्धा देऊ नको म्हणला. मग मी केवढी शेंग केली, म्हणजे मिठाचीच केली, ती पण त्यानं खाल्ली नाही. नाही म्हणलं मला चवच लागणार नाही ना, नरड्यात असं टोचल्यागत होतंय म्हणलं मला काहीच नाही.
ती कसं आहे, सर्दी झाली की तसं क्रिया होते ते. एक तर असं ती गिळून गिळून एकतर घाटी आपल्याला हे होती आणि त्यात काटं टोचले गत होते, तसं त्याला पण झालंय. पण ती त्याला म्हणा ना, गिळताना असं रुतत जातंय, त्यामुळे ती म्हणतंय मला असं दाबून धरले गत होतंय. आणि दुसरी गोष्ट काय झाली, सर्दीनं जाम झालाय पूर्ण. ते शिकरून शिकरून असं डोकं जड आलंय, नुसतं डोकं असं फिनी फिनी करतंय. आणि जरा शिकरून आला की आपण बी जे आता सर्दी झाली आणि जास्त शिकरलं तर आपलं डोकं कसं होतं, एकदम डोळ्यापुढं अंधार येते, त्या दिसत नाही पुढलं काय, असं त्याला व्हायला लागलंय. पण एवढं झालंय सर्दीमुळे छाती त्याची जरा जास्त भरली, असं घुर्र घुर्र वाजायला लागले. मग ते आज नेऊन आणावं म्हणतोय, काय तर गोळ्या बदलून किंवा इंजेक्शन करून. डॉक्टर तर म्हणलं होतं ताप जर नाही तुमच्या पोराचा नेवला तर तुम्ही घेऊन या दुसऱ्या दिवशी सलाईन लाव. पण त्या गोळ्यावर त्याचा ताप आला कमी पूर्ण, अंग आता एकदम बर्फासारखा आहे. पण त्याचं कसं आहे, परत रात्री पोट दुखलं, आता पोट बी कमी आलं रात्री नेऊन आणल्यावर, पण आता छाती भरली गोरगोर करतोय. मग आता त्या करता न्यायचं म्हणजे महाग किती झंझट लागतंय बघा.
नेमकं आता त्या कोंबड्यामुळं का ती पहिलाच आजारी होता आणि मोर आपल्याला वाढणार होती काय, आपल्याला बी काय त्यातलं कळत नाही बा. उगं काय म्हणते तसं जग म्हणणारच आहे. तुम्ही कोंबडा आला म्हणून तुम्हाला ती तसं झालं अशी म्हणायच लागली. आणि ती कोंबडं सोडले तर अजून फिरतंय तिथं तळ्यात बा.
फिरू द्या तिकडं वैताग टुकुरीला. लेकरू माझं काय खायना का कर ना का उठून बसणार, पेकाळून पेकाळून गेलं. जापना होत्या त्याकडे त्या कोंबड्याचा.
होईल की नीट ग, त्या काढून गेले मग त्यानं खाल्लं तर पोटाला आधार आहे, जरा ताकद येईल, धीर धर. आता आपण दररोज खातो, एक दिवस उपास धरला तर आपण पेकाळल्यागत होतोय, चालत चालत आपलं पाय अडकते. तर आज ती 2-3 दिवस झाला आजारी आहे, एक भाकर खाणारा माणूस ते अर्धी बी खायना आता, मग त्याला अशक्तपणा येणारच आहे ना, फिरल्यागत होणार आहे, चाला येणार नाही.
5 मिनिटं जरी स्वयंपाकाला उशीर झाला तर लगी कालवा करायचा. आणि आता करून मी देते खा म्हणतीया तरी खाय नाही. कुठं 2 घास खाल्ले का करतोय म्हणतोय नको बाबा मला चवच नाही तोंडाला मला कसं. मग आता त्याला करून तर काय देऊ. ह्यांना म्हणलं मग आता जावं महोदाला उशी शेव हे त्याला तसलं आणा. पण परत अजून वाटतंय ती पण त्याला काटाय. आज काय द्यावं तर काय त्याला चव येण्यासारखं.
काय होत नाही तेलकटानं, त्याला आवडते ते आणायचं, खा म्हणायचं. आणि ते सर्दीच्या गोळ्या वगैरे नाही तर त्याला न्यायचं एखादं इंजेक्शन करून ती कप तुटायच्या गोळ्या फिळ्या काय तर घेऊन येईल.
बाटली असते ती बाटली जाणावं आपली है ना, बाटली जाणावं.
बाटलीला आता ते तुझा बारका आहे बघ, 4-5 वर्षाचा. गुरु तिकडं रानात बांधलेली मित्रांनो वरडायला लागली ती.
कुठल्या कामावर लक्ष नाही काय नाही. लेकरं नीट तर सगळं नीट बघा. मेन लेकरं आपली नीट असली ना मग काय टेन्शन नाही आपल्याला. पण लेकरांना ते धड काय खात पण नाही, ती पेकाळून पडते ती. आणि सारखं मम्मी मम्मी पप्पा पप्पा केलं की मग ते आतनं काळीच तुटतं ते. परत काय वाटतं आपल्याला यावं दुखणं पण लेकरासनी काय सुद्धा होणे. पण लेकरं पण ऐकत नाही ते सांगितलेलं. काय करायचं नको हे असं मग पुढं. आणि पावसात भिजलं म्हणाय, पावसात पण भिजला नव्हता. कशाने त्याला दुखणं आलं कुणास ठाव.
दुखणं यायचं एकच कारण आहे, हे काय त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पोरं आंघोळ केली काय करते, डोकंच पुसत नाही.
आता लक्ष तर कुठं कुठं ठेवायचं.
हाय असं असं करून हे करते ती की तसंच त्याला लावते ती, पाटकरांना घासभर खाल्लं की दप्तर अडकवते ती आणि जाते ती. ते डोक्यात पाणी तसं राहते, त्यामुळे ती सर्दीने जाम झाली. तर मी त्यांना म्हणलं होतं अरे आंघोळ्या तुम्ही लवकर करत जावा, डोकं स्वच्छ पुसा, तेल लावून भांग पाडून अभ्यास तासभर करा आणि नंतर परत शाळेत जात जावा. पण त्यांचं काय नाही, सकाळचं काय इकडं तिकडं करायचं उठल्यावर
पण दम निघाना कुठं बसली म्हणून हुडकत आलंय. हो तोंड झालं होईल पाक सुकून गेलंय तोंड पण. अंग गरम लागतंय वय उसू.
नाही झोपलं होतं त्या उठलं असेल त्यामुळं, पण नाही एवढं अंग गरम लागत.
हा बघा बाया मग.
नाही नाही नॉर्मल आहे थोडं गरम, पण नाही एवढं काय.
बरं वाटतंय आता? हा आता काय होतंय, काय होतंय मला सांग इकडे बघ. हा
चक्कर येते काय बघा सुखासुखी काय तर लागतंय माग.
ह्यांच्यामुळं लागलंय सुखासुखी. ह्यांना नुसतं दाखवलं तर ह्यांनी घरी घेऊन पिढा आली आता. लेकराच्या मागं काय तर लागलं. हा
तुम्हाला दाखवलंच कशाला आणि धरायला सांगितलंच कशाला?
मला काय माहित ते तसलं असतंय नसलं असतंय.
असतंय म्हणजे मग तू कशाला दाखवायचं आणि धरान घ्या म्हणायचं आणि दुसऱ्या बोकांडी लादून रिकामी व्हायची. आ
नाही कुणाला सोसायचं, लेकरासनी आहे का नाही सोसायचं? ज्यांना आणलं ती राहिलं शाबूत, ज्यांना आणलं का नाही घरी घेऊन आलं ती शाबूत.
ज्यानं दाखवलं ते बी राहिलं नीट, धरायला लावलं ते बी राहिलं नीट, आणि गेलं बारक्याकडंच. स्वतःची चुकी आणि दुसऱ्याला काय म्हणते ते शिक्षा देत बसायचं.
हाय कुणावर चूक कुणाची चूक आहे म्हणावं कुणाची नाही म्हणावं हे पण कळणार.
काय बोलण्यातच मजा नाही. स्वतःची आहे, स्वतः कबूल करायची. मी धरायला लावलं म्हणून धरलं घरी आणलं.
म्या धरायला लावलं, म्या धरायला लावलं तुम्हाला.
मग
तुम्हाला काय म्हणलं, इथं कोंबडं कुठनं आलं व? एवढंच म्हणलं होतं मी तुम्हाला.
इथं कोंबडं कुठनं आलं? मी काय म्हणलं तळाय म्हणलं कोणी तर सोडलं असेल टाकलं असेल काय तर पुजून
हा पुजून म्हणलाच नाही तुम्ही मला.
पुजून तळ्यात असा कोंबडा कोण टाकत नसतं. आणि जवळची घर आहे ती कुत्र्यानं जर ताणून आणला तर कोंबडा काय तेवढ्या एरियात फिरत नसतो, इकडे तिकडे कुठं तर जातो ते.
पण ती तिथनं हालतच नाही.
ते तिथनं हालत नाही म्हणजे तिथं सोडलेला आहे ते. याला सांगितलं कळ नाही, धरा म्हणली घ्या चला, कारण मागंदी बी आणला होता तेव्हा काय नव्हतं असं, तेव्हा दादा होतं, दादाच म्हणलं होतं धरा का होतंय बघू. आता कोण आहे सांगायला आणि काय झालं बघायला आणि निस्तारायला.